आता काही दिवसातच दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा चालू होणार आहेत. त्यात एकवीस फेब्रुवारीपासून बारावीच्या विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा सुरू होणार आहे. आता यावर्षी या बोर्डाच्या परीक्षेसाठी अनेक नियम लागू करण्यात आलेले आहेत. त्यातील पहिला नियम म्हणजे आता विद्यार्थ्यांना पेपर सुरू होण्याआधी अर्धा तास परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणं गरजेचं आहे. पेपर सुरू झाल्यानंतर जर एखादा विद्यार्थी आला तर त्या विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू देणार नाही, अशी सूचना प्रत्येक केंद्रांना देण्यात आलेली आहेत. यावर्षी बोर्डाने कॉपीमुक्त परीक्षा करण्यासाठी अनेक पद्धतींचा अवलंब केलेला आहे. त्यामुळे एकाच शाळेत किंवा कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी परीक्षेसाठी एकामागे एक बसणार नाही. त्यांचे परीक्षा क्रमांक हे वेगवेगळ्या केंद्रावरती असतील. विद्यार्थ्यांना ही परीक्षा चालू होण्याआधी दहा मिनिटे अगोदरच प्रश्नपत्रिका दिली जायची, परंतु आता ही पद्धत बंद करणार आहे आणि पेपरसाठी दहा मिनिटे वाढवून वेळ दिला जाणार नाही. त्याचप्रमाणे परीक्षा केंद्राच्या जवळपास शंभर मीटर अंतरावर सर्व झेरॉक्स दुकाने, संगणक क्लास पेपर होईपर्यंत बंद राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याशिवाय भाषा आणि इतर विषयांच्या पेपरसाठी विद्यार्थ्यांना अभ्यास करायला मिळेल वेळ मिळेल इतका दिलेला देण्यात आलेला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.